सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात येणार ताडोबा, पेंचमधून 8 वाघ, केंद्र सरकारची परवानगी. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात वाघांची संख्या वाढवण्यासाठी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. पर्यावरण, वन आणि जलवायू परिवर्तन मंत्रालयाने महाराष्ट्र सरकारच्या मागणीला मान्यता देत ताडोबा, अंधारी आणि पेंच व्याघ्र प्रकल्प क्षेत्रातून 8 वाघ, 3 नर आणि 5 मादी पकडून सह्याद्री स्थलांतर करण्याची परवानगी दिलेली आहे. महाराष्ट्र वन्यजीव विभागाचे अतिरिक्त प्रधान मुख्य वनसंरक्षक बेन क्लेमेंट यांनी याला दुजोरा दिलेला आहे. या वाघांना पकडणं आणि त्यांना त्यांच्या स्थलांतर प्रक्रियेदरम्यान वाघांना कमीत कमी त्रास होईल याची काळजी घ्यावी. योग्य पशुवैद्यकीय सेवा उपलब्ध करून देत ही मोहीम राज्य वन विभागाच्या देखरेखीखाली पार पाडावी असे मंत्रालयाच्या आदेशात स्पष्ट करण्यात आलेलं आहे. याशिवाय स्थलांतरानंतर सतत देखरेख ठेवून तिमाही अहवाल केंद्राला सादर करणं बंधनकारक असेल. कोणताही अनर्थ घडल्यास परवानगी मागे घेतली जाईल असंही आदेशात नमूद केलेलं आहे. दरम्यान वन्यजीव प्रेमी आणि संवर्धन क्षेत्रातील तज्ज्ञांनी या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.